Hello everyone, Angel crazy थिंग्सच्या new vlog मध्ये परत तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज आहे हळदी कुंकाचा परत एक दिवस. तर मी जाते काही मैत्रिणींच्या घरी हळदी कुंकू करायला आणि बघूया त्यांनी काय काय प्रिपरेशन केलेले, कसं कसं केलेले. तर चला मज्जा करूया आणि मज्जा बघूयाही ते कशी कशी काय काय करतायत ते. मला बोलवताय, हळदी कुंकाची तयारी झाली ना, रांगोळी काढली, घर सजवलं. नमस्कार सखींनो, एंजल क्रेझी थिंग्सच्या न्यू व्लॉग मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज हळदी कुंकाचा परत एक दिवस घेऊन आणि परत एक नवीन लुक घेऊन मी येत आहे तुमच्या भेटीला. तर चला बघूया आपापल्या सखींनी काय काय तयारी केलेली आहे हळदी कुंकाची. मी आलेली आहे वंदनाच्या घरी आणि तिने बघूया काय काय प्रिपरेशन केलेली आहे. छान उखाणा तिला घ्यायला लावू. हे बघितलं तिने काय केलेलं आहे? ओ my God, चला आत बघूया. वंदना, हॅपी संक्रांत.
ये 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 ये. हॅपी संक्रांत.
खूप सुंदर दिसते असं तू.
Thank you.
Oh my God. बरं वंदना, तुला उखाणा येतो का ग?
उखाणा हम्म हम्म.
येतो? वा, आपली व्यक्ती तयार आहे उखाण्यासाठी. चल एक छानसा उखाणा घे.
दृष्टी सौंदर्याच्या बागेला चंद्र सूर्य झाले माळी. दृष्टी सौंदर्याच्या बागेला चंद्र सूर्य झाले माळी. रोहिदास रावांचं नाव घेते हळदी कुंकाच्या वेळी.
वा, मज्जा आली ना ऐकून तुम्हाला?
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
आता जिला भेटणार आहे ती खरंच खूप गोड आहे आणि खूप सुंदर सुद्धा आहे. तर अशी ही वैशाली माझी मैत्रीण, तिचा बघूया उखाणा कसा आहे. वैशाली, हॅपी संक्रांत.
हॅपी संक्रांत.
वैशाली, तुला उखाणा येतो का ग?
येतो ना.
तयार आहे मॅडम उखाणा असं. चल एक छानसा उखाणा पटकन.
ठीक आहे. नाव घ्या नाव घ्या नाव काय घ्यायचं, नवरोबाला शेवटी अहोच म्हणायचं.
वा,
निळ्या निळ्या आभाळात चमचमतात तारे, निळ्या निळ्या आभाळात चमचमतात तारे, नाव घेते वैशाली लक्षदा सारे. अ- अत्रावळीत पत्रावळी, पत्रावळीत भात, भातावर वरण, वरणावर तूप, तुपासारखं रूप, रूपासारखा आमचा जोडा, आता आमची वाट सोडा.
केवढा मोठा उखाणा घेतलास गग, खूप सुंदर.
Thank you.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला.
आपण आपण नाही करणार तर
तिळगुळ घे, गोड गोड बोल.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
मी आता आलेली आहे मीनाक्षी ताईच्या घरी आणि तिने खरंच एवढं सुंदर डेकोरेशन केलेलं आहे की तुम्हाला काय सांगू मी. आ हा, आणि रांगोळी ही बघा, वाव आहे ना सुंदर रांगोळी. तर चला बघूया तिने काय काय प्रिपरेशन केलेली आहे, बघून मज्जा येईल तुम्हाला. तर हे आहे मीनाक्षी ताईचे घर. तर चला बघूया तिचा उखाणा तयार आहे का. मीनाक्षी ताई, हाय, खूप गोड दिसते ताई तू.
हॅलो, Thank you.
बरं, तुला उखाणा येतो?
हो.
माहित आहे उखाणा?
हो.
वा, चल मग एक छानसा उखाणा होऊ दे.
महालक्ष्मीच्या गळ्यात कोल्हापुरी साज, महालक्ष्मीच्या गळ्यात कोल्हापुरी साज, भवानीच्या माथेत गळ्यात कवड्याची माळ, अभिजितराव माझे पती, मी त्यांची सौभाग्यवती.
वा, काय मस्त घेतलंस ग.
Thank
वा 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 वा. बरं, तुमचे पतिराज कुठे?
अहो या ना.
या या या. बरं,
हे माझे पती. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. अजून एक मैत्रिणीचा उखाणा ऐकायचं तुम्हाला? तिचं नाव आहे साधना. बघूया ती काय करतीये. साधना, उखाणा पाठ आहे का?
लिहायचे होते खूप काही, पण पेनात नाही शाई. शंकररावांचं नाव घेते, अनय अन्वीची आई.
वा वा वा, धन्यवाद. जिचं हळदी कुंकू तिला पण पुढे घे जरा.
आहे आहे काढले.
तुम्ही तयार आहात ना? चला तर मी येते तुमच्या घरी तुमच्यासोबत हळदी कुंकाचा सोहळा साजरा करायला. चला भेटूया. त्या अगोदर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.